राजेश पाटील आहेत उमेदवार, हितेश आप्पांचा आहे आशीर्वाद. निवडून आणू शिट्टीचा उमेदवार, वोटिंगला जाण्याआधी करा हा विचार, निवडून आणू शिट्टी.
पक्ष तोच, आपल्या मातीतला आपला पक्ष, बहुजन विकास आघाडी.
बहुजन विकास करी करी विकास, जनसामान्यांना घेऊन साथ.
हाऊसिंग सोसायटीच्या माझ्या तमाम मतदार बंधू भगिनी आणि मातांनो, आपल्या या कॉलनीमध्ये लोकनेते हितेंद्र ठाकूर पक्षाचे सर्व पदाधिकारी आपल्याला आवाहन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. येणाऱ्या वीस मे रोजी लोकसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे. आपल्या पक्षाचे बहुजन विकास आघाडी पक्षाचे उमेदवार आहेत, जे विद्यमान आमदार आहेत, सुशिक्षित आहेत, सुसंस्कृत आहेत, अभ्यास त्यांचा आहे, जे आता महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये काम करतात, त्यांना लोकसभेत काम करण्यासाठी संधी देण्यासाठी लोकनेते हितेंद्र ठाकूर यांनी त्यांची उमेदवारी जाहीर केली आहे. आपल्या समस्या, आपल्या शहराच्या समस्या, आपल्या तालुक्याच्या समस्या, आपल्या जिल्ह्याच्या समस्या सोडवण्यासाठी आपला एक खासदार दिल्लीत जाणं अत्यंत आवश्यक आहे. मागच्या वेळेस बळीराम दादा होते, त्या माध्यमातून बरीचशी कामं मार्गी लागली, परंतु यावेळेला मात्र न चुकताना आपण आपले अमूल्य वोट, आपले मत शिट्टीच्या समोर बटन दाबून राजेश पाटील यांना निवडून द्यायचं. राजेश पाटील यांना अनुभव असल्यामुळे निधी आणणं अत्यंत गरजेचं आहे. आपले प्रश्न आहेत जे सेंट्रल मिनिस्टरशी म्हणजे केंद्रीय शासनाशी निगडीत आहेत, ते मूळ मुद्दा आहे तो रेल्वेचा, मोठमोठी धरणं बांधून पाण्याचा, आपल्याकडे असलेल्या विजेच्या कमतरतेचा, हे जे प्रमुख मुद्दे घेऊन ही निवडणूक लढवली जात आहेत. आणि त्यासाठी आपल्याला आपल्या हक्काचा उमेदवार, आपल्या घरचा उमेदवार, आपल्या विश्वासातला उमेदवार, काम करणारा उमेदवार, आम जनतेला भेटणारा उमेदवार आप्पांचा उमेदवार, हितेंद्र ठाकूरांचा उमेदवार आणि तो आहे राजेश रघुनाथ पाटील. राजेश रघुनाथ पाटील उच्च विद्या विभूषित आहेत, अनुभव आहे आणि त्यांनी विधानसभेच्या माध्यमातून खूप सारा निधी आपल्या बोईसर मतदारसंघासाठी आणलेला आहे. अशासाठी असा तरुण तरोता उमेदवार खासदार म्हणून दिल्लीला पाठवण्यासाठी आपण सर्वांनी कटिबद्ध होणं अत्यंत आवश्यक आहे. आपलं अमूल्य मत वीस मे रोजी सकाळी सात ते संध्याकाळी सहा या वेळेमध्ये शिट्टी समोर बटन दाबून आपली लोकप्रिय निशाणी पुनश्च एकदा दिल्लीमध्ये आवाज करण्यासाठी, आपल्या समस्या मांडण्यासाठी जाणं अत्यंत आवश्यक आहे. आपण सर्व सुज्ञ आहात, सुशिक्षित आहात, सुसंस्कृत आहात. आपण विचार करून शिट्टीला मतदान करा आणि प्रचंड बहुमताने राजेश पाटील यांना खासदार म्हणून निवडून द्या. पालघरमध्ये आहे हवा, पालघरमध्ये आहे हवा, राजेश खासदार राजेश पाटीलच हवा, खासदार राजेश पाटीलच हवा. राजेश पाटील, राजेश पाटील, आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांचे हात बळकट करा, आपल्या विभागाचा विकास करा. आपले मत म्हणजे.